चल जय भीम.
हं.
काय रे, हसला का?
अरे तुझे आता बोलला ना जय भीम.
हा मग?
त्याचा अर्थ काय?
अरे माणूस असून माणसासारखा जगण्याचा हक्क नव्हता, तर वाघासारख्या जगायला शिकवलं बाबासाहेबांनी. त्यांचा जय जयकार करायला नको?
अरे हो, पण अजून किती वर्ष
वर्ष? अरे त्यांची कर्तृत्वाची परतफेड करायला जन्म अपूर्ण पडते. तीन हजार वर्ष गुलामीच्या बंधनात बंदिस्त होतो आम्ही. आता तर फक्त सत्तर वर्ष झाले. कुणाला काय त्रास होतो?
अरे कोणाला काही त्रास वगैरे होत नाही, मी फक्त एवढं सांगतोय की संविधान.
हा, पुन्हा फिरून फिरून गोष्ट येते ती संविधानावर. चला, संविधान पटत नाही ना, आपण बदलूया. पण बाबासाहेबांनी एवढी बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तीला तुम्ही आणू शकता का? B A, M A, P H D, M S C, bar at law, D S C, L L D, D Litt, number one scholar in the world, एवढ्या डिग्री घेतल्यात का कोणी? अरे बाबासाहेब समजून घ्यायचे असतील ना तर एकदा संविधान वाच. ज्यांना शाळेत बसण्याची आणि पुस्तक वाचण्याची सुद्धा मुभा नव्हती ना, आज त्यांनीच लिहिलेल्या पुस्तकावर म्हणजे संविधानावर भारत देश चालतोय. वाचलंय का कधी?
अरे हो, पण त्यांनी आमच्या जातीसाठी काय केले?
अरे जात ही माणसासाठी आहे, माणूस हा जातीसाठी नाहीये. तुझ्या प्रश्नाचं उत्तर ना तुला मिळेलच लवकर.
हा, नाही ना तुझ्याकडे उत्तर माहिती होतं मला. चल येऊ का? काय रे तुला दिसत नाही का
हो सॉरी.
कायद्यानुसार मी तुझ्यावर केस पण करू शकतो.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव तुला देव म्हणावं की भीमराव म्हणा.